आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शक्ती प्रदर्शन करत अब्दुल रेहमान यांचा अर्ज दाखल. धुळे लोकसभा मतदारसंघात आता वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. I P S अधिकारी अब्दुल रेहमान यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एम I am पक्षाकडे देखील पाठिंबा मागितला आहे. त्यांनी देखील मला पाठिंबाचे पत्र देऊन सपोर्ट करावा ही विनंती. तसेच या आधीचे खासदारांनी दोन वेळेस मतदारसंघातील लोकांनी विश्वास दाखवला आहे, परंतु त्या विश्वासाला ते खरे ठरलेले नाहीत. प्रचंड नाराजी मतदारसंघामध्ये आहे, म्हणून मतदार हे त्यांना मतदान करणार नाहीत, अशी टीका देखील यावेळी वंचितचे उमेदवार अब्दुल रेहमान यांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पत्र नॉमिनेशन पत्र दाखल केलेले आहे. धुळ धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत आणि त्यांची सेवा करण्याची त्यांनी मला संधी द्यावी एवढे सर्वांना मी विनंती करतो आणि त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो.
तर आपला अजेंडा काय असणार आहे?
माझा अजेंडा आहे की धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत, शांतिप्रिय आहेत. त्यांचा जो विकास हवा होता आतापर्यंत तो विकास झालेला नाही. ते सर्व समाजाच्या सर्व वंचितांचा मी विश्वास करणार. माझ्या विरुद्धात काय नया अध्याय वंचितों को न्याय. या देशामध्ये आणि त्याचसारखे या जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी पंच्याऐंशी टक्के वंचित आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, अल्पसंख्याक आहेत, गोरगरीब आहेत, शेत शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत. हे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, शिक्षा त्यांना मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांनी पाणी मिळालं पाहिजे, त्यांना साफ हवा मिळाला पाहिजे आणि त्यांना जो अधिकार त्यांना जो शासनाने दिली आहे, संविधानाने दिली आहे, तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. हे सर्वसाठी आणि सर्व धुळ्याच्या लोकांच्यासाठी मी सदैव तत्पर राहीन आणि त्यांच्या सेवा करीन.
सर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.